राजकीय वर्तुळातून पुढे महत्त्वाची बातमी. ठाणे लोकसभेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारासाठी Navi Mumbai मध्ये आज मुख्यमंत्री रॅली करणार आहेत आणि काही वेळामध्ये या रॅलीला सुरुवात होणार आहे. मुख्यमंत्री शिंदे स्वतः या प्रचार रॅलीमध्ये सहभागी होत आहेत. दुपारी दोन वाजेपर्यंत ही प्रचार रॅली Navi Mumbai मध्ये असणार आहे. नरेश म्हस्केंना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर गणेश नाईक कुटुंब नाराज झाले होते, त्यांचे कार्यकर्ते समर्थक नाराज होते. मात्र त्यांची समजूत काढण्यात दोन दिवसांनी यश आलं आणि त्यामुळे आजच्या रॅलीमध्ये नाईक कुटुंब आता सहभागी होतंय का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर याच संदर्भातला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक यांनी.
ठाणे लोकसभेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचार रॅलीसाठी आज मुख्यमंत्री Navi Mumbai त येत आहोत. आपण Navi Mumbai तील वाशी येथे आहोत, तिथून रॅली सुरू होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून या रॅलीला सुरुवात होणार आहे वाशीमधून. आणि आपण बघताय की केवढा उत्साह कार्यकर्त्यांमध्ये आहे. मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते वाशीमध्ये दाखल झालेले आहेत. त्याचा एकंदरीतच कार्यकर्त्यांमध्ये
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
हा जल्लोष आहे. आपण एक थेट बातचीत करूयात. किशोर पाटकर, का सर काय म्हणाले, एकंदरीत कसा दौरा असणार आहेत काय?
साहेब इथे थेट येणार आहेत. त्यांच्या स्वागतासाठी संपूर्ण Navi Mumbai तील कार्यकर्ते, माझ्या वॉर्डातील कार्यकर्ते जमा झालेले आहेत. अतिशय उत्साह आणि जल्लोषाचं वातावरण आहे. कोणत्याही परिस्थितीत आम्हाला शिंदे साहेबांना, नरेश म्हस्के साहेबांना प्रचंड मताधिक्याने विजयी करून द्यायचा आहे आणि आम्ही त्याच्यासाठी ते जमलेलो आहोत.
त्याचप्रमाणे लेझिम पथक असेल, ढोल ताशा असेल, यांचं देखील नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि अशा प्रकारे रॅली च्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रचार करणार आहेत. स्वाती नाईक, झी मीडिया, Navi Mumbai.